तर नमस्कार मित्रांनो, मी Gurudas Lad आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि हा आपला मिलिंद आणि आम्ही दोघं चाललोय. ते एवढं सामान आणलं आहे, माझ्या लग्नाची पार्टी आहे आज. आणि
तुला आता तुलाच येणार ते फोन आला.
तू सांगून ठेवलेस ना घरी?
काय नाही सांगितलं.
ये रे.
तर अशा प्रकारे आमच्या आम्ही स्पॉटवर पोचलो आणि मी कांदो कापलोय आणि आता दादा बसलो. तो मिलिंद हे बुमबॉक्स ते गाणं लावून बसलो आणि तो चिकन धुता. प्रत्येक एक काम दिलेला. पत्रावर छोटी पडता काय रे? एक पत्रावर घे, हे बाबा पत्री घे.
घेते घेते घेते.
अरे भाई पत्रावर काढून घेत पहिला.
तिथेच आहे होय.
ठीक आहे,
मी देता मी देता.
तो तिकडे
आयुष्यच पाहिजे जीवन ना. चल ये इकडं.
मस्तपैकी चिकन भात, कांदो आणि लिंबू.
दूर भेटला, माझी उतरली.
तर नमस्कार मित्रांनो, मी Gurudas Lad आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि हा आपला मिलिंद आणि आम्ही दोघं चाललोय. ते एवढं सामान आणलं आहे, माझ्या लग्नाची पार्टी आहे आज. आणि आम्ही दोघांनी एवढं सामान घेऊन आलो आहे. आणि आता आम्ही सर्व येत आहेत, बाकीचे बाकीचे गँग येते, पंधरा सोळा जण आहेत, आम्ही सर्वच चाललो आहे. तोपर्यंत आम्ही बोललो आपण इंट्रो करूया, आम्ही स्टार्ट करूया म्हणून मिलिंद बोललो आपण दोघांनी करूया. तुला काय बोलायचं याच्याबद्दल?
चांगलं आहे.
काय हा नवीन नवीन आहे आपल्याबरोबर हा एक आहे असं मस्त की मित्र आपला, आणि आपण दोघं चाललोय. आणि आमची पाठीच साई सर्व्हिस आहे. आम्ही इथून सुटलो दोघं, आम्ही घरी गेलो, चिकन वगैरे घेतला आणि घरून आलो आणि कपडे वगैरे थोडे चेंज करून आलो. गरम झालं होतं ना आपल्या दोघांना, त्याच्यासाठी.
हो.
चला तर आता आपण निघूयात, बाकी मंडळी काय बोलते बघूयात.
तुला आता तुलाच येणार आहे फोन आल्यावर. माझ्या नंतर तूच आहेस.
चाल, तू सांगून ठेवलेस ना घरी?
काय नाही सांगितलंय.
ये रे मग. आता आलं तर काय सांगणार?
माझी दा दरवाजावर गेलं उतरते साप बा झवत जाऊन गेलो असं. मग काय पिऊ मी?
आणायची का? हात कट करतो.
सुरू अजून होत रे
हम्म.
शकून नाही.
हो बारका पण चालेल ना.
हा चालेल चालेल.
हा चालतोय. हे धर
दे टॅमॅटोच घाल घे चालू करायला.
आम्ही चालू करतो.
नको, कांदा कापू दे,
का नाही आपण
जरा मी कापतो ना.
कांदा वेळ लागतो.
चाकू तर होतं दोन तीन, मी एकच आणला जेवण. इकडे जावा.
यान वाग्या टोमॅटो.
त्याच्यावर त्याच्यावर काप
हे घे.
हा टोमॅटोच्या कामाचा आहे, टोमॅटोच्या कामाचा आहे.
त्याच्यावर का
टोमॅटो दे, पिशवीत दे ना नक्की त्याच्याकडे.
हे घे, हे कापलं सुरुवात कर. हे ते पिशवी.
टाटा आणू का?
तर अशा प्रकारे आमच्या आम्ही स्पॉटवर पोचलो आणि मी कांदो कापलोय आणि आता दादा बसलो. तो मिलिंद हे बुमबॉक्स ते गाणं लावून बसलो आणि तो टोमॅटो कापता. ऐ बघ वर. हा, आणि हे आम्ही लाईट लावला आणि अंकितने
एक साईड लाल वायर, एक साईड काली वायर.
इकडे आग पेटवल्या ना लाकडा लावून तीन दगडाचे चूल.
कट करायची आतमध्ये, दुसऱ्या साईडला काली ब्लॅक वायरला,
आणि अध्यक्ष असे उभे आहेत आणि हे उपाध्यक्ष.
दुसऱ्या साईडला ब्लॅक वायरला कट झाला, विषय संपला.
आता आपली उरलेली गँग गेला आणि ह्यो शेरुवा कांदो कापता.
या या
कापण्याची पद्धत बघा.
फटकट आणि चटचट.
आणि ते आपलं बुमबॉक्स चालू आहे. टू अंकित काय आता कांदो भाजता? आता आम अंकितचा व्हिडिओ करतोय कांदो भाजताना. अंकित आकडे र, मी आता दूर जाता.
टाकून
आता अशा प्रकारे अंकितनं तेल टाकलं ना आणि आता कांदो वतता.
दोन मिनिटात कांदे संपले पाहिजे.
यो गेलो कांदो
ए वाघ रांडीचा काप.
या आंदे कांदो आणतो आता.
ए कांदा हलवू काय अंकित?
कोथिंबीर पण कापा रे.
कांदा हलवू काय?
कांदा कशाला कापतो आधी? लिंबू.
शेरुकडे बघ.
हा काय ग्रेव्ही काय एवढी करतो का?
ते कांदा थांबा थांबवायचं कापायचं.
ए कांदा थांबव, ए कांदा थांबव.
ए बस रे कांदे
बस बस. हे कशाला कापतो आधी?
ते अंकित लागेल अजून.
टाकतो अंकित सगळा.
हे ते- ही काप, ही कापती.
हा
टोमॅटो पण आहेत ना तेवढेच.
काढू कांदा बोल पटकन.
नाही नाही हॅलो,
नाही हॅलो
कांदा हलव.
यो वाचणारो आणि यो ढवळणारो
मी डायरेक्शन नाही.
आणि यो डायरेक्शन देणारो आणि धूर खाणारो मी.
कांदा बस झाला ना अंकित आधी?
कांदा बस झाला, टमाटर नको आत
ही आमची गावठी चुला. सगळे आदान ठेवला भाताक.
कोथिंबीर कापू काय रे?
चमचा ना.
कोथिंबीर कापून ठेवू.
असू दे आता. दे दे
काय बोलतो?
प्रत्येक एक काम दिलेला. पत्रावर छोटी पडता काय रे? एक पत्रावर घे ये भावा, पत्री एक घे.
हम्म.
तो तिकडेच आहे, तिकडेच आहे.
हे घेते घेते घेते
अयो भाई पत्रावर काढून मस्त ठेवला.
हो तिकडेच आहे. होय त्याच्यावरचीच घे ना.
नको इथं.
मी देता मी देतोय.
श्रीधर चल, श्रीधर
तो तिकडे तो.
मी खायचो काम करतोय.
हम्म.
टमाटर असो, कांदो असो की काही असो, सर्व खातय.
चल लगेच येऊ श्रीधर चल.
नाव येते तो माझ्यावर फिरला का मी त्याला बिघडवली. अंकित असं नाही का?
कुछ तो गडबड है बाबा, ये सो गया रे बाबा.
राहुल लोळायला लागला का समजून.
गोबरं.
थांब थांब. हा टाक.
अशा प्रकारे अंकितदा टोमॅटो टाकतो.
असो गेलो आतमध्ये. बरोबर आहे बरोबर आहे. टोमॅटो
व्हॉइस कट करता येतो ते.
वाघ्याचा वाघ्याचा गाणं आवडता.
धुरले होता ना पण.
हवा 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 नकली आहे रे.
आणि टोमॅटो टाकता एकदम.
हवा बेकार तोट आहे.
अंकित चांगली बनव, भन्नाट बनव मस्त की ग्रेव्ही.
जसा जसा पाणी पडे
मिरच्या पण
लय अरे लय तिखट होणार तुम्ही जरा आला ना
मला याद कर.
गाणं गाणं गेलाय
चालू करा आपण जेवण जेवण करूया.
अरे गीते आला ना.
गीताला सुमिताला गीता मला वाटतं लटकी देणार आहे.
तुमच्या ग्रेव्ही ताल इलो हा. आता मी सगळे मसाला टाकता.
हा काय टाकला
चिकन मसाला
चिकन मसाला
काय एवढंच काय?
एवढं बघ.
तो गरम मसाला
गरम मसाला दोन पॅकेट आहे का?
याला चिकन मसाला जास्त होता.
कोणी
तो तो हे बिर्याणी मसाला टाक जरा.
कोणी दिलेला आणली?
तो हात
अरे अंग नितीननी सगळं लिहून दिलेलं आहे मका.
मा बोल सांगितलं होतं रे.
गरम मसाला कमी टाक.
दोन पॅकेट, दोन पाकिटं पाहिजेच.
हा टाक.
कुठे बिर्याणी?
वा मस्त वाटतं रे अंकित बघून.
बिर्याणी
दोन्ही वेगळे टाक.
तरी हा नसता आला तर चालला असता.
ह्याच्यामधली आहे ना.
चिकन मसाला होता.
हा चिकन मसाला पाहिजे
अरे मला लिहून दिलेलं नव्हतं चिकन मसाला तरी मी आणलोय.
आणि लसूण अद्रकची पेस्ट अजून पाहिजे ते.
हा अद्रक लसूण पेस्ट.
तीस रुपयाची दिलेली नाही होती.
हळद टाकतो आता थोडी.
सगळे मसाले टाक.
लाल मसाला नाही टाकलं
बघा आणखी झालं
अंकित? लाल मसाला तुझ्या टाक.
बस बस बस.
तिकड आहे का काय माहित. मालवणी मसाला
दे.
टाक तू आहे
सगळा नको टाकू.
सगळा कोण टाकेल एवढा?
येड लागलंय काय?
टाक सगळं, काय होतंय?
आई धरून मारा.
बस
बस बस सुमित सुमित बस.
हा काय
हे पण धंदे करतो तुमचा बेंचोत
आता आमचा जेवण बनून झालेला, थंडा अंडा पियान झाला. आता सगळे जेवक बसलेत.
चाचा
हाणला
एक गुरु त्याच्या मनात
याला ग्लास पाहिजे.
थोडा अंधारा.
थोडासा आहे बघ याला पॅक आहे का?
नितीन पत्रावे वाढता.
हा ठीक आहे.
याला त्याला पॅक पाहिजे. थोडासा दे याला, दोन घोट. याला वास मारायला नाही तर.
म्हणजे बावीसच पाहिजे जीवन ना.
काय विषय नाही.
चल ये इकडं.
मस्तपैकी चिकन भात, कांदो आणि लिंबू.
धूर भेटला माझी उतरली.
ही आपली मंडळी हा
अजून तर सुरुवात नाही झाली आता.
आता वाढणार झालं.
बस बस करा.
सुमित आणि आदरेकर.
दारू काय मुती
जेवण वाढ.
तर अशा प्रकारे आमचा बाजार येऊ लागलेलो हा. अंकित आग विजवता
याच्यात पाणी भरपूर आहे अंकित.
आणि आता आम्ही चाललो.
घे.
आणि आता मी अशा प्रकारे घरात चालला, बस झाला. त्या उरलेला सामान घरा डोक्यावर घ्यायचं आणि जायचं. मग राहुल काय म्हणतो?
हा देतो.
काय बोलतो?
अबय हा बघ, याचा व्हिडिओ काढ.
अरे चुलीत वत बोलला तो.
काय बोलतो बाकी?
मजे.
संदेशला दे ना बिसलरीचं पाणी.
ए दे ना त्यांना नाही तर.